आपल्या देशातील निवडणूक प्रक्रिया जी आपल्या संविधानाचा आणि लोकशाहीचा गाभा आहे, ती आज पूर्णतः संशयाच्या भोवऱ्यात आहे. काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट रोजी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत अनेक धक्कादायक खुलासे केले. त्यांनी निवडणूक आयोगावर थेट हल्ला चढवत 2024च्या लोकसभा आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मत चोरी केल्याचा गंभीर आरोप केला आणि त्याही पेक्षा धक्कादायक बाब म्हणजे त्यांनी याचे पुरावे सादर केले. बेंगळुरूच्या महादेवपुरा विधानसभा क्षेत्रात 1 लाख बनावट मतदार आणि महाराष्ट्रात 40 लाख संशयास्पद मतदार. हे आरोप फक्त शब्द नाहीत, तर त्यामागे ठोस आकडेवारी आणि पुरावे आहेत. पण यानंतर काय झालं? निवडणूक आयोगाने मौन बाळगलं आणि विरोधी पक्षांना रस्त्यावर उतरावं लागलं. आज आपण या सर्व प्रकरणाचा सखोल आढावा घेणार आहोत आणि काही प्रश्न देखील विचारणार आहोत की निवडणूक आयोग का गप्प आहे? माजी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे कुठे गायब झालेत? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोग कोणत्या गोष्टी लपवतोय? नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट रोजी दिल्लीतील काँग्रेस मुख्यालयात एक पत्रकार परिषद घेतली आणि निवडणूक आयोगाच्या कारभारावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. त्यांनी यावेळी यंत्रावर नाही तर तंत्रावरच बोट ठेवले. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या 5 महिन्यात 1 कोटी मतदार कुठून आले? महाराष्ट्राच्या लोकसंख्येपेक्षा जास्त मतदार कसे तयार झाले? बेंगळुरूच्या महादेवपुरा विधानसभा क्षेत्रात 6.5 लाख मतांपैकी 1 लाख मतं चोरीला गेली. एकाच व्यक्तीचं नाव कर्नाटक, महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशातील मतदार यादीत कसं दिसतंय? त्यांनी पुरावे सादर केले. बनावट पत्ते, अस्पष्ट फोटो, एकाच पत्त्यावर 46 मतदार आणि फॉर्म 6चा गैरवापर. उदाहरणार्थ 70 वर्षीय शकून राणी नावाच्या महिलेच्या नावाने दोनदा मतदान झाल्याचं त्यांनी दाखवलं. ही फक्त एक घटना नाही, तर 33,692 मतदारांची यादी त्यांनी सादर केली, ज्यामध्ये बहुतांश मतदारांचं वय हे 70 ते 95 वर्ष आहे आणि हे सगळे बनावट असल्याचा दावा केला. राहुल गांधींनी 5 प्रकारे मतं चोरी झाल्याचा आरोप केला. त्यांनी सांगितलं की एकाच व्यक्तीचं नाव अनेक मतदार केंद्रावर असल्याचं पुराव्यानिशी त्यांनी दाखवून दिलं. दुसरं, खोट्या पत्त्यांचा वापर करून बनावट ओळख व त्याद्वारे केलेले मतदान. तिसरं म्हणजे 50 ते 60 लोक हे एकाच पत्त्यावर दाखवले गेले होते, जिथे प्रत्यक्षात 4 ते 5च लोक राहतात. त्यानंतर ओळख पटणार नाहीत असे फोटो व सहावं म्हणजे मतदार नोंदणीसाठी केलेला गैरप्रकार. हे पुरावे इतके ठोस होते की त्यांनी राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली. राहुल गांधी म्हणाले की ही फक्त निवडणूक चोरी नाही, तर संविधान आणि लोकशाही विरुद्धचा गुन्हा आहे.
आणि त्यांनी निवडणूक आयोगाला थेट आव्हान दिलं, तुम्ही आम्हाला मशीन रिडेबल डेटा का देत नाही? तुम्ही काय लपवताय? राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेनंतर विरोधी पक्षांनी थेट रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला. 7 ऑगस्टच्या पत्रकार परिषदेतून राहुल गांधींनी स्पष्ट इशाराच दिला होता की हा मुद्दा फक्त पत्रकार परिषदेपुरता मर्यादित राहणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू आणि लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करू, लढू. आणि त्यांनी ते खरं करून दाखवलं. काल 11 ऑगस्ट रोजी विरोधी पक्षांचे जवळपास 300 खासदार संसदेपासून केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यासाठी एकत्र आले होते. हा मोर्चा लोकशाहीच्या रक्षणासाठी आणि निवडणूक आयोगाच्या गैरप्रकारांविरुद्धचा होता. कालच्या मोर्चाने सगळ्या देशाला दाखवून दिलं की विरोधी पक्ष अजूनही जिवंत आहे. पण त्याचं पुढे काय झालं? दिल्ली पोलिसांनी या मोर्चाला अडवण्यासाठी बॅरिगेटिंग लावलं आणि खासदारांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. यानंतर खासदारांनी आक्रमक पवित्रा घेतला. त्यांनी बॅरिगेटिंगवर चढून उड्या मारून आपला रोष व्यक्त केला. ही घटना लोकशाहीच्या इतिहासातील एक काळा अध्यायच आहे. खासदारांना, जे जनतेचे प्रतिनिधी आहेत, त्यांना आपलं म्हणणं मांडण्यापासून रोखलं गेलं. हे काय दाखवतं? निवडणूक आयोगाला आणि सत्ताधारी पक्षाला सत्य समोर आणण्याची इतकी भीती का आहे? विरोधी पक्षांचा हा आक्रमकपणा स्वागतार्ह आहे, कारण जर निवडणूक आयोग खरोखर पारदर्शी असेल तर त्यांनी विरोधी पक्षांच्या नेत्यांना भेटून त्यांचे प्रश्न ऐकायला हवे होते, परंतु त्याऐवजी पोलिसांच्या बळाचा वापर करून हा मोर्चा थांबवण्यात आला. हा लोकशाहीचा खून नाही का? जनतेच्या निवडलेल्या प्रतिनिधींना त्यांचे प्रश्न विचारण्याचा अधिकार नाही का? आता प्रश्न येतो, निवडणूक आयोग का गप्प आहे? राहुल गांधी आणि विरोधी पक्षांनी वारंवार निवडणूक आयोगाकडे मशीन रिडेबल डेटा मागितला, पण तो का दिला जात नाही? निवडणूक आयोगाने राहुल गांधींना नोटीस पाठवली की त्यांनी शपथपत्रासह हे पुरावे सादर करावेत, पण राहुल गांधींनी स्पष्टच सांगितलं, मी राजकारणी आहे, माझं जनतेसमोरचं वक्तव्य हेच माझं शपथपत्र आहे. ते पुढे असेही म्हणाले की मी संसदेत संविधानाची शपथ घेतली आहे, मला इतर कुठलीही शपथ घेण्याची गरज नाही. आणि त्यांनी पुरावे सादर केलेच. स्क्रीनवर मतदार यादी दाखवली, बनावट पत्त्यांची उदाहरणं दिली आणि 40 लाख संशयास्पद मतदारांचा मुद्दा उपस्थित केला. पण निवडणूक आयोगाने यावर कोणतंही स्पष्ट असं उत्तर दिलं नाही. उलट त्यांनी राहुल गांधींचे आरोप हे दिशाभूल करणारे असल्याचं सांगितलं आणि कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी पत्र पाठवून शपथपत्र मागितलं. परंतु अशा प्रकारे शपथपत्र सर्वसामान्य नागरिकाकडून मागणं संयुक्तिक होतं. देशाच्या विरोधी पक्षांच्या नेत्याकडून हे शपथपत्र मागणं म्हणजे निवडणूक आयोगाचा पुरावे न देण्यासाठीचा अयशस्वी प्रयत्न असल्याचं म्हणावं लागेल.
कारण विरोधी पक्षनेता हा देशाच्या प्रधानमंत्र्यांच्या समकक्ष असतो. त्याच्या बोलण्याला प्रधानमंत्र्यांच्या बोलण्या इतकेच महत्त्व प्राप्त असते. जेव्हा विरोधी पक्ष नेता एखादी गोष्ट बोलतो तेव्हा ते त्याचे वैयक्तिक मत मांडत नाही, तर सर्व विरोधी पक्षांचे व त्या पक्षांच्या लोकप्रतिनिधींना निवडून देणाऱ्या जनतेचे ते मत असते. हे निवडणूक आयोग का विसरतोय हेच समजत नाही. निवडणूक आयोगाच्या या भूमिकेमुळे एक गंभीर प्रश्न निर्माण होतो की ते का पळ काढत आहेत. त्यांनी थेट राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप केले त्यांचं खंडन का केलं नाही? त्यांनी मशीन रिडेबल डेटा का नाकारला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळी 5 वाजल्यानंतर मतदानात अचानक वाढ का झाली? राहुल गांधी यांनी हा मुद्दा उपस्थित केला की महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश मिळालं, परंतु 5च महिन्यांनी विधानसभा निवडणुकीत मात्र पराभव कसा झाला? यामागे काय गैरप्रकार आहे? निवडणूक आयोगाने या प्रश्नांची उत्तरं द्यायला हवी होती, परंतु त्याऐवजी ते मौन बाळगतायत आणि पोलिसांच्या बळाचा वापर करून विरोधी पक्षांना दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्या समर्थनात निवडणूक आयोगाने केवळ स्टेटमेंट्स केले आहेत, परंतु त्यासाठी त्यांनी कोणतेही पुरावे, ठोस असे पुरावे दिलेले नाही जे हे सिद्ध करू शकतील की राहुल गांधी यांनी केलेले आरोप हे पूर्णतः खोटे आहेत. राहुल गांधींच्या आरोपांनंतर निवडणूक आयोगाने एकही ठोस असा खुलासा केलेला नाही. राजीव कुमार जे निवडणूक आयोगाचे प्रमुख होते ते का गायब झालेत? त्यांनी पत्रकार परिषद घेऊन हे सांगायला हवं होतं की आमची निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शी होती, परंतु त्याऐवजी ते मीडिया समोर येतच नाहीत. आणि जगदीप धनखड जे उपराष्ट्रपती असताना सत्ताधारी पक्षाशी अगदी जवळीक ठेवत होते तेही आता कुठे गायब झालेत? यामागे काय रहस्य आहे? राजीव कुमार यांनी निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेची हमी दिली होती, शेरोशायरी केली होती. आता तर ते शेरोशायरी करण्यासाठीही समोर येत नाहीत. जेव्हा राहुल गांधींनी पुरावे सादर केले तेव्हा त्यांनी एकही शब्द उच्चारला नाही. जर निवडणूक आयोग खरोखर निष्पक्ष असेल तर राजीव कुमार यांनी समोर येऊन खुलासा का केला नाही? यामुळे एकच प्रश्न उभा राहतो, निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष यांच्यात काही संगनमत आहे का, जसा आरोप राहुल गांधी यांनी केला. हे प्रकरण फक्त राहुल गांधी किंवा विरोधी पक्षापुरतं मर्यादित नाही. हा प्रश्न आहे आपल्या लोकशाहीचा, आपल्या मताधिकाराचा. जर निवडणूक आयोग खरोखर पारदर्शी असेल तर त्यांनी राहुल गांधींच्या आरोपांना उत्तर द्यावं, त्यांनी मशीन रिडेबल डेटा द्यावा, त्यांनी संध्याकाळी 5 वाजल्यानंतरच्या मतदान वाढीचं स्पष्टीकरण द्यावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी विरोधी पक्षांच्या नेत्यांना भेटून त्यांचे प्रश्न ऐकावेत. परंतु त्याऐवजी पोलिसांच्या बळाचा वापर करून खासदारांना अडवणं हा लोकशाहीचा अपमान नाही तर मग काय आहे? राहुल गांधींनी एक गंभीर मुद्दा उपस्थित केला आहे. निवडणूक चोरी हा संविधानाविरुद्धचा गुन्हा आहे आणि त्यांनी हे देखील सांगितलं की जेव्हा विरोधी पक्ष सत्तेत येईल तेव्हा या प्रकरणातील दोषींना सोडलं जाणार नाही. हा इशारा आहे निवडणूक आयोगाला आणि सत्ताधारी पक्षाला. कालच्या दिल्लीतल्या मोर्चाची आग प्रत्येक राज्यात लागली तर मात्र निवडणूक आयोगासह सत्ताधारी भाजपला येणारा काळ अडचणीचा ठरू शकतो आणि त्याची सुरुवातही झाली आहे. कारण काल केवळ दिल्लीत विरोधकांचा मोर्चा नव्हता तर महाराष्ट्रातही उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेचा जनाक्रोश मोर्चा संपूर्ण राज्यभर झाला. मुंबईतल्या मोर्चात स्वतः उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना चीफ मिनिस्टर नाही तर थीफ मिनिस्टर असं म्हटलंय. त्यामुळे दिल्लीचे आंदोलन आता महाराष्ट्रातही पसरणार असेच दिसते.